नमस्कार, Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज दिनांक 16 फेब्रुवारी 2025 रोजी पहाटे 5:30 वाजता उत्तर प्रदेशातील बाराबंकी जिल्ह्यातील लोणी कटार पोलीस स्टेशन हद्दीतील पूर्वांचल एक्सप्रेस रोडवर रोडच्या बाजूला नादुरुस्त स्थितीत उभ्या असलेल्या बसवर महाराष्ट्रातून अयोध्येला जाणारी एक टेम्पो ट्रॅव्हल बस आदळून झालेल्या अपघात एकूण 4 जण मयत झालेले आहेत. उर्वरित 16 जण जखमी आहेत. मयतांची नावे पुढीलप्रमाणे आहेत: सुनील दिगंबर वरपडे, छत्रपती चौक नांदेड; अनुसया दिगंबर वरपडे, छत्रपती चौक नांदेड; दीपक गणेश गोदले स्वामी, राहणार छत्रपती चौक नांदेड; जयश्री कुंडलिकराव चव्हाण, राहणार आडगाव, जिल्हा हिंगोली असे मयतांची नावे असून उर्वरित 16 जणांना शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आलेले आहेत. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.